नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधू साधू साधू. श्रद्धासंपन्न बौद्धोपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलवर. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज ज्येष्ठ पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या ह्या प्रसंगी आपण या ठिकाणी हे धम्मदेसना ऐकत आहोत. आज आपण बघूया की ज्येष्ठ पौर्णिमेला काय काय महत्त्वाच्या घटना बुद्धांच्या आयुष्यात किंवा बौद्ध परंपरेमध्ये झालेले आहेत, जे जे तुम्हाला मला माहिती असणं फार गरजेचं आहे. याचे आपण पालीचे संदर्भसुद्धा बघूया की हे किती ॲक्युरेट आहे, की पालीमध्ये आपल्याला याचे संदर्भ सापडतात का. आणि त्याचबरोबर एका ठिकाणी भंते महेंद्र यांच्या परिनिब्बाणाबद्दलची जी तारीख आहे किंवा जो वार आहे किंवा जो दिवस आहे तो कुठे कुठे फार चुकीचा छापला गेलेला आहे आणि ते बरोबर काय हे आपण आजच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धम्मसंघांना बरेच श्रद्धावान उपासक उपासिका दान पाठवत असतात. हे दान फक्त धार्मिक कार्यासाठीच खर्च होतात, वैयक्तिक खर्चामध्ये खर्च होत नाही. त्याचबरोबर 21 जूनपासून आपण पाली व्याकरणाची एक नवीन बॅच सुरू करत आहोत. 5 महिन्यांपर्यंत चालणारा हा कोर्स आहे. दर शनिवारी हा कोर्स असेल. याच्यामध्ये आपण पाली व्याकरण शिकणार आहोत. ज्यांना ज्यांना पाली व्याकरण शिकायचं असेल त्यांनी नक्कीच ह्या कोर्सला जॉईन करावं. घर घर पाली गेली पाहिजे, घराघरामध्ये पाली गेली पाहिजे. मग भले तुम्ही पाली कुठूनही शिका, पण बुद्धांचा धम्म जर मूळ स्वरूपामध्ये तुम्हाला मला ठेवायचं असेल तर आपल्याला पाली शिकणं गरजेचं आहे. तर आपण पाली कुठूनही शिका, पण ज्या ज्या लोकांना ह्या कोर्समध्ये एनरोल व्हायचं असेल तर ह्या कोर्ससुद्धा जॉईन करू शकतात. आता ज्येष्ठ पौर्णिमेला काही महत्त्वाच्या घटना झाल्या आणि त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं असं की भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं. कुठे? बुद्धगयेला. आणि बुद्धगयेच्या आवारामध्येच तिथेच बुद्धांनी पहिले 7 आठवडे त्यांनी तिथे व्यतीत केले म्हणा, ध्यान साधना केली. या साती ठिकाणी भरपूर असे महत्त्वाचे प्रसंग झालेले आहेत. पण आज ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने जो सगळ्यात महत्त्वाचा समजा आपल्याला असं वाटेल की ज्याने आता देश विदेशामध्ये बुद्धांचा धम्म जायला सुरुवातच झाली समजा 7व्या आठवड्यामध्ये, असं राजायतन या झाडाखाली बरेच लोक याला मुचिलिंद झाड म्हणतात, ते थोडं चुकीचं आहे, राजायतन आहे. ते आपण आता थोडक्यात पालीच्या संदर्भामधून बघूया. पुढची स्लाइड ती आहे राजायतन कथा म्हणून. तर या ठिकाणी झालं काय, ठीक आहे, जसं आपण फोटोमध्ये बघत असाल, बरेच लोकांना फोटोही माहिती असेल. म्यानमारचे काही व्यापारी येतात आणि ते बुद्धांना भोजन दान देतात. बुद्धांचं बुद्धत्व प्राप्तीनंतरचं हे पहिलं भोजन असतं. 3 प्रकारच्या भोजनाला बुद्धांनी फार महत्त्व दिलेलं आहे. एक, बोधिसत्वाला बुद्ध होण्यासाठी जे एक पहिले आधीचं भोजन होतं जे सुजाता यांनी दिलं त्याला फार महत्त्व आहे. दुसरं भोजन जे या ठिकाणी तपस्सु आणि भल्लिक बुद्धांना बुद्धत्व प्राप्तीनंतर पहिलं भोजन देत आहेत ते फार महत्त्वाचं आहे. आणि शेवटी बुद्धांचं शेवटचं भोजन जे चुंदाने दिलं होतं त्याला बरेच लोक सुकर मंस म्हणतात, ते चुकीचं आहे, ते सुकर मद्द आहे, म्हणजे मशरूम आहे.
मशरूमचा प्रकार होता, एक जंगली मशरूम होतं, पण बरेच लोकांनी मुद्दामून म्हणा किंवा अज्ञानामध्ये त्याला सुकर मांस म्हणून बुद्धांनी जसं डुकराचं मांस खाल्लंय असा एक खोटा प्रसार करणं सुरू केलंय. आणि बऱ्याच ठिकाणी लोकांना तेच माहिती आहे, 90% लोकांना तेच माहिती आहे की बुद्धांनी डुकराचं मांस खाल्लं आणि बुद्धांचं पोट दुखू लागलेलं नाही आणि मग बुद्धांचं परिनिब्बाण झालं. हे सगळ्यात चुकीचं आहे. बुद्धांनी 3 महिने आधीच भाकीत केलं होतं की असं असं होणार आहे आणि योगायोगाने ते जंगली मशरूम सुकर मद्द हे बुद्धांच्या पात्रामध्ये आलं. अशा प्रकारे तो जेव्हा तो विषय परत येईल आपण तो बघूया. याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवला आहे. आता ते तिसरं भोजन चुंदाचं जे फार महत्त्वाचं आहे असं आपल्याला पाली साहित्यामध्ये, त्रिपिटक साहित्यामध्ये माहिती पडतं. आता या ठिकाणी आपण बघूया की काही राजा यतन कथा आहे. विनयपिटकाच्या महावग्गामध्ये आपल्याला ही कथा मिळते. ठीक आहे, राजा यतन कथा. अथ को भगवा सत्ताहस्स अच्चयेन तम्मा समाधिम्मा उट्ठहित्वा मुचलिंद मुला येन राजा यतनं तेन उपसंखमे. की बुद्ध आता मुचलिंद या ठिकाणी उठून, बघा मुचलिंद या ठिकाणी उठून, काही काही लोक मुचलिंद असं म्हणतात पण ती जागा चुकीची आहे, खरी जागा आहे राजा यतना. उपसंकमित्वा राजा यतन मूले सत्ताहं एकपल्लंकेन निसेदी विमुक्त सुख पटी संवेदी. की आता राजा यतन या ठिकाणी गेलेत आणि मांडी मोडून एक पल्लंकेन मांडी मोडून बसले आणि एक आठवड्यांपर्यंत सत्ताहं विमुक्ती सुख पटी संवेदी, जी विमुक्ती जे बुद्धांना आता निब्बाण लाभलेले समजा, ज्ञान प्राप्त झालेले, त्याच्या सुखामध्ये त्या सुखाला एन्जॉय करतायत समजा, त्या ध्यान साधनेमध्ये आहेत असं. मग तेन कोपन समयेन तपस्सु भल्लिका वाणिज्या उक्कला ते दे तंग देसंग. आता उक्कल म्हणजे आजचं समजा आहे ओडिशा, आपण याला म्हणतो उत्कल, पण उक्कल त्यावेळेचा समजा पूर्ण आपल्या म्यानमारपर्यंत, तर म्यानमार आहे, नंतर पुढे आपलं सुवर्णभूमी आहे म्हणजे आजचं थायलंड म्हणा. तर ह्या उक्कल प्रदेशामधनं तपस्सु भल्लिक हे अध्यानमग्ग पटिपन्ना होते, ते रस्त्यामध्ये प्रवास करत होते, व्यापारी होते, देशदेशी जाऊन व्यापार करत असे. आता को तपस्वी भल्लिकानंग वाणिजानंग याती सालो हिता देवता. तपस्सु भल्लिके वाणिज्य एतदवोच. काय झालं आता की आता हे तपस्सु भल्लिक हे जे व्यापारी होते आणि यांच्यासोबत अजून बरेच व्यापारी असतील, तर ह्या तपस्सु भल्लिकांचे काही पूर्वीचे नातेवाईक जे आता देवता झाले असतील, चातुर्महाराज काही देवता असतील, तर ते आता त्यांना जाऊन सांगतात तपस्सु भल्लिकांना काय, अयं मारिसा भगवा राजा यतन मूल विहरति पठमाभिसंबुद्धो गच्छत तं भगवंतं मथेन च मधुपिंडकाय च पतिनामेथ.
तंग वो भविष्यती दीघरतंग हिताय सुखायाती. अरे तुम्ही मुलं, अरे मारिसा, अरे तुम्ही लोकांनो, तुम्ही जा तिथे राजा येते वृक्षाखाली भगवान बुद्ध बसलेत, त्यांना आताच त्यांना संबोधी प्राप्त झालेली आहे, तुम्ही जा, भोजन आहे मधुपिंडकाया, एखादा काहीतरी तांदळाचा आणि मधु म्हणजे आपल्या हनी मधाने बनलेला काहीतरी पदार्थ आहे, तर तो तुम्ही बुद्धांना दान द्या. तंग वो भविष्यती दीघरतंग हिताय सुखायते, की हे तुमच्यासाठी फार महत्वाचं असेल, दीघरतंग खूप चिरकाळापर्यंत हे तुमच्या हितासाठी असेल असं. मग आता तपस्सु भल्लिक बुद्धांकडे जातात, बुद्धांना वंदना करतात. आता तपस्सु भल्लिक बुद्धांना दान देतात आणि का म्हणतात, पटिगणनातू नो भन्ते भगवा मंथंच मधुपिंडकंच यंग अंभाकंग अस्स दीघरतंग हिताय सुखाय. हे भगवंता तुम्ही हे ग्रहण करा, हे आमच्यासाठी भरपूर दीघरती चिरकाळापर्यंत आमच्या हिताचं आहे असं. मग याच्यावरती आता भगवान काय म्हणतात, बुद्ध म्हणतात न खो तथागत हत्तेसु पटिगणते, की भगवान हाताने काही ग्रहण नाही करत. मग किम्मी नुखो अहंग पटिगण्यय मंथनच मधुपिंडिकांचे ते, की मी हाता बुद्ध समजा किंवा भिक्षू समजा, बुद्ध हे हाताने काही ग्रहण नाही करत, मग मी कशामध्ये ग्रहण केलं पाहिजे असं बुद्ध म्हणतात. चातुम महाराजिका अतको चत्तारो महाराजानो भगवतो चेतसा चेतो परी वितक्कमय्याय चतुर्दशा चत्तारो सेलमये पत्ते भगवतो उपनामेंसु, असं बुद्धांनी म्हणतात. बुद्धांनी असा विचार करतात, चातू महाराज का देवता आता कामाला लागले की बुद्धांचं मनातलं ओळखून त्यांनी काय केलं, त्यांनी चतुर्दिशा चारही दिशांचं समजा चारही दिशामधून त्यांनी एक खूप चांगलं असं सेलमय एक दगडी किंवा दगडाने बनलेलं एक भलं मोठं पात्र जे बुद्धांना शोभेलं असं पात्र आणून बुद्धांना दिलं. मग इध भन्ते भगवा पटिगणांतुंग मत्थंच मधुपिंडकांचे, की भगवंत तुम्ही ह्या पात्रामध्ये त्याला स्वीकार करा असं देवतांनी पात्र आणून दिलं. पटिगहेसी भगवा पंचंघेसी सेलमये पत्ते मंथनच मधुपिंडिकंच पटिगहेत्वा परिभुंजी, आणि बुद्धांनी त्या पात्रामध्ये घेऊन त्याचा स्वीकार केला, त्याला खूप चांगल्या प्रकारे त्याला आस्वाद घेतला. मग अथको तपस्सु भल्लिका वाणिजा भगवंतंग ओनीत पत्त पाणी विदित्वा भगवतो पादेसु शिरसा निपत्तित्वा भगवंतं घेतवोचो. मग खूप चांगल्या प्रकारे भगवानांना भोजनदान करून वंदन वगैरे करून भगवतो पादेसु शिरसा भगवंतांच्या पायेवर आपलं डोकं ठेवून नमन करून अशा प्रकारे आता तपस्सु भल्लिक बुद्धांना म्हणतात, एते मयं भन्ते भगवंतं शरणं गच्छाम धम्मंच उपासके नो भगवा धारे तू अज्जतगे पापू पाणुपेते शरणंगते, की भगवंत तुम्ही आम्हाला उपासक म्हणून तुम्ही आम्हाला ग्रहण करा, आजपासून तर मरणपर्यंत आम्ही तुमच्या शरणामध्ये गेलेलो आहोत असं या ठिकाणी तपस्सु भल्लिक म्हणतात. आणि बघा इथं महत्वाचं काय, की या ठिकाणी ते भगवंतांना म्हणजे बुद्धांना आणि धम्माला शरण जात आहेत समजा. ठीक आहे, कारण की बुद्धांनी अजून धम्म सांगितला नाहीये, बुद्धांनी आता धम्मचक्र पवत्तन केलं नाहीये, बरोबर, म्हणून फक्त आता बुद्धच आहेत आणि धम्मच आहे. ठीक आहे, धम्मचक्र पवत्तन केलं नाहीये म्हणजे अजून संघ सुद्धा बनलेला नाहीये, म्हणून फक्त बुद्धांना आणि धम्माला पहिल्यांदा नमन करणारे, शरण जाणारे जे लोक आहेत ते आहेत तपस्सु भल्लिक. आणि पुढे दिलंय तेच लोके पठमंग उपासका अहिंसु द्वेवाचिका. अशा प्रकारे द्वेवाचिका म्हणजे बुद्ध आणि धम्माला शरण जाणारे हे पहिले उपासक आहे जे तपस्सु भल्लिक आहेत. अशा प्रकारे हे खूपच साधी सोपी गोष्ट म्हणा किंवा ही माहिती तुम्हाला मला माहिती असली पाहिजे. ठीक आहे, आणि मग अशा प्रकारे पुढे मग अट्टकथेमध्ये अजून समजा अजून आपल्याला माहिती मिळते आणि अंगुत्तर निकायामध्ये जे एतदग्ग वग्गो आहे त्याच्यामध्ये गाथा मिळते आपल्याला. एतंग अग्गं भिक्कवे, आता तिथे एतंग अग्ग आहे तर तो व्याकरणाचे नियम आहेत म्हणून तो एतदग्गं असं होतं. पुढे भिक्कवे मम सावकानां उपासकानां पठमं शरणं गच्छन्तानं यंग इदं तपस्सु भल्लिका वाणिजा, की तपस्सु भल्लिक जे व्यापारी होते, जे वाणिज्य होते ना, ते मम सावकानां उपासकानां पठमं शरणं गच्छन्तानं, की उपासकांमध्ये सगळ्यात पहिले शरण जाणारे हे असे अग्र माझे तपस्सु भल्लिक आहेत. या ठिकाणी भगवंत एतदग्ग वग्गामध्ये आपल्या अंगुत्तर निकायामध्ये आपल्याला माहिती मिळते. मग भगवंतांनी एक आपली आठवण म्हणून किंवा एक आशीर्वाद म्हणून समजा किंवा तिकडच्या लोकांचं भलं व्हावं म्हणून बुद्धांनी केस काढून दिले आणि ते केस आता तपस्सु भल्लिक हे घेऊन जात आहे त्यांच्या देशी. तेव्हाच बर्मा, आजचं म्यानमार आणि मंडाले या ठिकाणी या गावामध्ये आपल्याला अशा प्रकारे भला मोठा हा श्वेटगॉन पगोडा दिसतो. ठीक आहे, इथेच हा पगोडा आता जवळपास 2600 वर्षाचा आहे आणि या ठिकाणीच बुद्धांचे केस धातू या ठिकाणी आहेत. मित्रांनो, बरेच लोक जे म्यानमारला जातात या ठिकाणी जातात, या स्तूपाचं, हे स्तूपच आहे, स्तूपाचं दर्शन घेतात आणि याचीच प्रतिकृती जी आता बनवली गेली आहे बोरिवलीला. ठीक आहे, ग्लोबल पगोडा म्हणतो आपण त्याला, VIPASSANA पगोडा, ही याचीच प्रतिकृती आहे. हा जगातला किंवा आता सध्याचा सगळ्यात जुना स्तूप आहे, शारीरिक स्तूप आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे म्यानमारमध्ये बुद्ध धातू पहिल्यांदा गेलेत बुद्धांच्या हयातीमध्ये असतानाच. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी कळते. आणि कसं राजा यातनेखाली जेव्हा बुद्ध बसले होते ध्यान करत, तेव्हा तपस्सु भल्लिक येतात ज्येष्ठ पौर्णिमेला, या ठिकाणी आपल्याला ही माहिती मिळते. आता की आता हा फोटो AI ने बनवला आहे म्हणून थोडाशा याच्यामध्ये काही चुका असू शकतात, पण समजण्यासाठी एवढं पुरेसं आहे. आता तिसऱ्या बौद्ध धम्म संगीतीनंतर भंते मोगलीपुत्त तिस्स आणि धम्माशोक यांच्या सांगण्यानंतर राजाने 9 देशांमध्ये 9 ठिकाणी संघाला पाठवलं आणि त्याचबरोबर लंकेला पाठवण्यासाठी महिंद भंते त्यांच्यासोबत 4 भिक्षू आणि 2 उपासक सुमन आणि भंडुक, सुमन आणि भंडुक हे सुद्धा होते, जे दोन उपासक होते. अशा प्रकारे आणि ही सगळी कथा आहे ना, पूर्ण महावंशाचे 10 चॅप्टर आपण मागे पूर्ण कव्हर केलेले आहे, गाथानुगाथा कव्हर केले. कशा प्रकारे तिसरी बौद्ध धम्मसंगीतीनंतर जेव्हा देवानांपिय तिस्स राजा हा राजा बनतो, नंतर धम्माशोक एकूण 9 देशांमध्ये भिक्षू संघाला पाठवतात, कशा प्रकारे तिथे लोकांना धम्माचा लाभ होतो, कशा प्रकारे भन्ते महिंद हे लंकेमध्ये येतात, कशा प्रकारे धम्म पसरला जातो, प्रसार प्रचार होतो. मग कालांतराने थेरी संघमित्रा येतात बोधिवृक्ष घेऊन, त्याचप्रकारे नंतर बुद्धांचे अस्थिधातू या ठिकाणी येतात, किती स्तूप बनले जातात, किती महाबोधी बनले जातात. आणि कालांतराने लंकेमध्ये भंते महामहिंद यांचं आणि संघमित्रा यांचं जसं परिनिब्बाण होतं याची पूर्ण कथा आपण महावंशाच्या चॅप्टर नंबर 11 आणि 20 पर्यंत पूर्ण कव्हर केलेलं आहे, ते सुद्धा मागे जाऊन बघावा. ज्या व्यक्तीला पुढे लंकेमध्ये जायचं असेल त्यांनी हे महावंशाचं तर 11 ते 20 चॅप्टर तर वाचलेच पाहिजे, कारण की तीच पूर्ण गोष्ट आपण लंकेमध्ये बघत असतो. आता भन्ते महिंद आता 4 भिक्षू आणि 2 उपासकांना घेऊन, जे लहान लहान होते, खूप यंग होते, अशा लोकांना घेऊन आता जेव्हा ज्या दिवशी लंकेमध्ये उतरतात, पोहोचतात नाही किंवा न थलेन न जलेन, ना नाही आम्ही जमिनीवरनं आलोय, नाही आम्ही पाण्यातनं आलोय, तर आम्ही हवेतनं आलोय समजा, अशा प्रकारे असे 4 भिक्षू आणि दोन उपासक ज्या ठिकाणी उतरतात त्याला मिहिंतले म्हणतात. महिंद भंतेंच्या नावावरून जागा पडली आहे मिहिंतले, हीच ती जागा, हेच ते टोक जे तुम्हाला ते या ठिकाणी दिसतंय. बरोबर 4 ते 5 लोक त्या ठिकाणी उभे राहू शकतात एवढीच ती जागा आहे. अशा प्रकारे मिहिंतली अनुराधपुराच्या थोड्याशा उत्तरेला ही जागा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी माहिती पडते की ज्या ठिकाणी महिंद भंते उतरले लंकेमध्ये तो ज्येष्ठ पौर्णिमा आणि हीच ती जागा. अशा प्रकारे मग ते नगरामध्ये पुढच्या दिवशी जातात, मग कशा प्रकारे तिथे धम्म सांगितला जातो आणि तिथे कशा प्रकारे लोक हे धम्मामध्ये प्रतिष्ठित होतात याची पूर्ण कथा आपल्याला महावंशामध्ये मिळते मित्रांनो. ठीक आहे, मग आता या ठिकाणी आपल्याला एकदम बघा गाथा नंबर 18 बघा. तथ्य हा आहे चॅप्टर नंबर 13 महावंशाचा गाथा नंबर 18. तथ्य मासंग वसित्वान ज्येष्ठ माससु पोसते थेरो चतुही थेरेही सुमनानथ भंडुना. ज्येष्ठ मासाला, ओके, ज्येष्ठ मासाला काय करतात, 4 थेरांबरोबर आणि सुमन आणि भंडुक यांच्यासोबत कुठे जातात बघा. तस्मा विहारा आकाशंग उग्गंत्वा सो महिद्दिको, की आकाशातनं जातायत, कुठे जातायत, मिस्तके पबत्ते, त्याला आज मिस्तक पबत्त म्हटलंय, त्याला तेव्हा मिस्तक पबत्त म्हटले, त्याला मिहिंतले असं म्हणतात. असं आपल्याला 13व्या चॅप्टरमध्ये माहिती मिळते महावंशाच्या संदर्भासकट बोलणं हे एका पाली अभ्यासकाचं बोलण्याची जबाबदारी असं मला वाटतं, म्हणून जिथे तिथे आवश्यक ते संदर्भ दिले गेले पाहिजे. आता आणि चॅप्टर नंबर 20, आता बरेच लोकांनी काही काही ठिकाणी लिहून ठेवलंय किंवा प्रकाशित करून ठेवलंय की भंते महामहिंद यांचं परिनिब्बाण सुद्धा ज्येष्ठ पौर्णिमेला झालंय, ही चुकीची माहिती आहे. मी एका ठिकाणी वाचत असताना मला हे आढळलं, म्हटलं चला जेव्हा कधी पण आपण ज्येष्ठ पौर्णिमेचा आपण व्हिडिओ बनवूया त्याच्यामध्ये आपण याला कव्हर करूया. आता तुम्ही गाथा नंबर बघा 32 आणि 33. तर उत्तीय राजा देवानांपिय तिस्त नंतर जेव्हा उत्तीय राजा येतो त्याच्या कालखंडामध्ये जेव्हा भंते महिंद यांचं आता परिनिब्बाण होत आहे. बघा काय दिलंय, अस्य यु जस मासस्य सुक्क पख ठमे सुक्क पख अठमे दिने, म्हणजे अश्विन पौर्णिमेच्या शुक्ल पक्षाच्या 8व्या दिवशी परिनिब्बाईते नेतंग दिनंग तन्नामकंग अहो, की भंते महिंद अश्विन पौर्णिमेच्या शुक्ल पक्षाच्या 8व्या दिनी 8व्या दिवशी परिनिब्बाणाला गेले, म्हणून त्या दिवसाला त्यांनी पुढे ना निब्बुतस्य महिंदस्य अठमियंग दिने पण तेन तंग दिवसंग नाम अठमियती समंतंग, की मग त्या दिवसाला अठमियती अठमियती असं सुद्धा त्या दिवसाला एक महत्त्व मिळालं की ह्या दिवशी ह्या अठमीला समजा भंते महिंद यांचं परिनिब्बाण झालं. अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमेची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न केला. मला शक्य झालं त्या ठिकाणी मी इथे पालीचे संदर्भ टाकण्याचा प्रयत्न केला, कारण की चुकीची माहिती जाता कामा नये आणि बरेच लोकांना संदर्भ पाहिजे असतो किंवा पाहिजेच असला पाहिजे की समोरचा सांगणारा बरोबर सांगतोय का ते सुद्धा आपण क्रॉस चेक केलं पाहिजे. म्हणून अशा प्रकारे पालीचे संदर्भ देणे पण सुद्धा फार महत्त्वाचं आहे. एखाद्या पालीच्या अभ्यासकाने, धम्म सांगणाऱ्या लोकांनी सुद्धा पालीचे संदर्भ दिले पाहिजे. आता आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी बघितली आणि एक चुकीची गोष्ट कदाचित काही लोकांपर्यंत पोहोचली असेल की महिंद भंते यांचं परिनिब्बाण कधी झालं, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं की ते ज्येष्ठ पौर्णिमेला नाही झालं. ठीक आहे, अशा प्रकारे बरेच लोकांना हे माहिती नसेल की यशचे आई वडील म्हणजे यशची जी आई होती ती सुजाता होती, ज्यांनी सिद्धार्थांना जी खीरदान दिली आणि त्याच्यानंतर सिद्धार्थ बोधिसत्व हे बुद्ध झाले, याच ते सुजाता, अशा प्रकारे. ठीक आहे, आता अशा प्रकारे आपण या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमेचा व्हिडिओ बघितला. या व्हिडिओतनं जर नक्कीच आपल्याला काहीतरी लाभ झाला असेल, आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर नक्कीच आपण याला इतरांपर्यंत शेअर करा. शक्य असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बरेच लोक धम्मसंघांना दान पाठवत असतात. हे दान फक्त धार्मिक कार्यामध्येच खर्च होतं, वैयक्तिक गोष्टींमध्ये खर्च होत नाही याची नोंद असू द्या. त्याचप्रकारे आता अभिधम्मत्त संघहोचा एक सर्टिफिकेट कोर्स सुरू आहे, त्याचे 8 लेक्चर झालेले आहेत. भविष्यामध्ये शक्य असल्यास परत तो सुरू करूया, कारण की बरेच लोक अभिधम्माबद्दल विचारत आहेत. म्हणून पुढे 21 जूनला पाली व्याकरणाचा कोर्स सुरू करत आहोत दर शनिवारी.
तेव्हा ज्यांना ज्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल आपण सुरू करू शकतात. वयाची शिक्षणाची अट नाही आहे. 10-10 11-11 वर्षाच्या मुलांनी सुद्धा मागच्या वेळेस ॲडमिशन घेतलं होतं. तरीसुद्धा जे विद्यार्थी वर्ग आहे त्यांना ॲडमिशन घ्यायला सांगा, पाली शिकायला सांगा. 5-1 महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे पाली जमायला लागेल आणि एक धम्म किंवा बुद्धवचन समजण्याची एक प्रोसेस, एक प्रवास सुरू होऊन जाईल. अशा प्रकारे <clears throat> घराघरामध्ये पाली गेली पाहिजे, घराघरामध्ये लोकांना बुद्धवचन वाचता आलं पाहिजे आणि समजलं पाहिजे. हाच आपला हेतू आहे, हाच आपला हेतू आहे. म्हणून धम्म संगायन आपलं हे नाव आहे. मित्रांनो, पाली कुठूनही शिका पण पाली शिकलं पाहिजे. असं मला वाटतं की घराघरामध्ये पाली गेली पाहिजे आणि खरा धर्म गेला पाहिजे या हेतूने. त्याचप्रकारे जर आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही लाभ झाला असेल, या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुमचं माझं आपलं मंगल हो, आपलं कल्याण हो, आपल्या पारामी पूर्ण हो. या धम्मदेसनेतून जे काही पुण्य कमवलं आहे हे पुण्य मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करतो. आपलं मंगल हो, माझं मंगल हो. सगळ्या देवतागणांनी, सगळ्या सत्वांनी, सगळ्या सगळ्या मनुष्यांनी आमच्या ह्या पुण्याचा स्वीकार करावा. देवतागणांनी आमची रक्षा करावी. धम्माच्या मार्गावर चालत असताना आमची मदत करावी. बुद्ध धम्म संघाच्या आशीर्वादाने, या पुण्य पारमिताने तुमचं मंगल हो, माझं मंगल हो. अरहंतांचे दर्शन हो, सम्यक संबुद्धांचे दर्शन हो, अरहंत पद लाभो. साधो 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 साधो.